महाविकास आघाडी ही वारंवार prakashambedkar यांना डावलण्याचा प्रयत्न करत आहे, यावर तुम्हाला काय वाटतं?
जसं की आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा पॉवर काय येतं. तर अकोल्यामध्ये तुम्ही कोणालाही विचारसाल की दोन हजार चोवीसमध्ये अकोल्याचा खासदार कोण होईल, कोणी पण सांगेल की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरच होतील. इथं आता जे सध्याचे खासदार आहेत भाजपाचे संजय धोत्रे, तुम्ही लहान लेकराला जरी विचारलं आमच्या इकडे की संजय धोत्रे कोण आहेत तर कोणी ओळखणार नाही कोण आहे. तर पण तेच तुम्ही जर विचारलं बाळासाहेब आंबेडकर कोण आहेत तर सर्वच जण ओळखतील, लहान लेकरापासून मोठ्यापर्यंत. आणि बाळासाहेबांचा पॉवर काय आहे ती येत्या काळात आपल्याला माहीतच पडेल. तसं म्हटलं तर ते बाळासाहेबांना सीट देण्यासाठी याच्यासाठी मागे पुढे करतायत. जर बाळासाहेब निवडून आले तर त्यांची जे घराणेशाही आहे, आता आपण जसं बघत आहोत की त्याच्या घरातले समोर नेते ते कसं आमदारकीसाठी असो खासदारकी असो ते स्वतःचाच फायदा करतायत. तर जर बाळासाहेब सपोज लोकसभेत गेले, खासदार झाले, तर यांचं जेवढं ते घराणेशाही आहे ती पूर्ण मिटून जाईल.
बस.
कंटिन्यू दुसरा घ्या ना, चालू.
आता या ज्या महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये ज्या सभा होत आहे त्यामध्ये आपण बघतो की नाना पटोले आणि संजय राऊत एक वेगळी भूमिका मांडत आहेत आणि जे पक्षप्रमुख आहेत शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे भूमिका हे वेगळी भूमिका मांडत आहेत. यावर तुमचं काय मत आहे?
मला तर याच्यावर असं वाटते की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना त्या महाविकास आघाडीत सहा सीटं तरी भेटायला पाहिजे. ते जसं पण आता प्रसार माध्यमातून माहिती पडत आहे की त्यांना दोन सीट देत आहे, तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर त्यांना दोन सीट देण्यापेक्षा ते जर स्वतंत्र लढले तर त्याच्यापेक्षा मला वाटते जास्त बेटर राहील.
या ज्या सभा होत आहेत आता वंचित बहुजन आघाडीच्या, तुम्ही बघा त्याच्यावर लाखोंपेक्षा जास्त गर्दी आहे, तरी महाविकास आघाडी त्यांना जाणीवपूर्वक कमी सीट देण्याचा प्रयत्न करत आहे.
बरोबर.
यावर तुम्ही महा महाविकास आघाडीला काय संदेश द्याल?
महाविकास आघाडीला मी एवढंच सांगू इच्छितो की जर वंचित बहुजन आघाडीला सोबत घेऊन जर नाही चालले तर त्यांना जेव्हा रिझल्ट लागेल इलेक्शनचा तेव्हा त्यांना समजून जाईल. जर वंचित बहुजन आघाडी सो सोबत असती तर आपल्या किती सीटी सीटा निवडून आल्या असत्या, जर नसती तर त्यांना त्यांचा पराभव निश्चितच कळेल.